हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी माझ्या चॅनलवर काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते पूर्ण व्हिडिओ मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिलं तर इथे मी सुंदर असा हनुमानजी विणून दाखवलेला आहे. तर इथे मी हनुमानजीचे 4 पार्ट विणलेले आहेत. तर पहिल्या पार्टमध्ये हे तोंड आणि बॉडी कशी विणायची हे शिकवलं होतं. दुसऱ्या पार्टमध्ये हात, पाय, शेपटी कशी विणायची हे शिकवलं होतं, शेपटी आणि तोंड. आणि तिसऱ्या पार्टमध्ये बाकीचे पार्ट, केस, हे टोप, हे टोपाच्या वरचं, हे समोरचं आणि गदा, धोती, करदुडा हे कसं विणायचं हे शिकवलं होतं. आणि चौथ्या पार्टमध्ये पूर्ण हनुमानजी जॉईंट कसे करायचे हे शिकवलं होतं. तर खूप सोपी पद्धत आहे. अगदी जर तुम्ही बिगिनर असाल, फक्त तुम्हाला खांबा आणि मुका खांबा जरी विणता येत असेल तरीसुद्धा तुम्ही हे सुंदर असं हनुमानजी विणू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप सुंदर दिसते. तुम्ही इथे रूम डेकोरेशनमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा रुखवतात पण देऊ शकता. रुखवतात द्यायला तर खूपच छान वाटते. तर या अगोदरसुद्धा मी एक हनुमानजीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि हे इथे पाहू शकता किती सुंदर असं इथे मी एक फूल विणलेलं आहे. तर पाहू शकता किती लेयर्स आलेले आहेत. तर दोन कलरमध्ये इथे मी हे फूल विणलेलं आहे. तर याचे भरपूर असे उपयोग आहेत, मी व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहेत. जर तुम्ही हा सुद्धा व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. त्याच्यानंतर हे छोटंसं फूल कसं विणायचं हे पाहिलं होतं. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट 2 मिनिटात हे फूल विणायला होते. जर तुमच्याकडे छोटे छोटे लोकरीचे तुकडे जरी उरले असतील तरी तुम्ही हे फूल विणू शकता. आणि ह्या फुलाचे सुद्धा भरपूर सारे उपयोग आहेत जे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहेत. जर तुम्ही पाहिलं नसेल तर एकदा नक्की माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आणि इथे पाहू शकता हा सुंदर असा बो कसा विणायचा हे सुद्धा मी माझ्या चॅनलवर सांगितलेलंच आहे. तर याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की चेक करा. व्हाईट असल्यामुळे थोडंसं कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, पण खूप सुंदर हा बो तयार झालेला आहे. तर याचे भरपूर सारे उपयोग आहेत आणि दिसायला पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर इथे मी टरबूजाच्या स्लाइस विणलेल्या आहेत, तर दोन पद्धतीच्या विणलेल्या आहेत, पाहू शकता.
तर तुम्हाला या दोन्हीपैकी कोणती पद्धत आवडली हे नक्की मला कमेंट करून कळवा. दोन्ही पण पद्धती खूप सोप्या आहेत आणि अगदी झटपट होणार आहेत. तर मला नक्की कमेंट करून कळवा तुम्हाला कोणती पद्धत आवडली. आणि याच्या अगोदर मी पूर्ण टरबुजाचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन फ्रूटची प्लेलिस्ट चेक करू शकता. त्याच्यानंतर हे सुंदर असं एक फ्लावर पाहू शकता किती सुंदर आहे, मस्त पाकळ्या पाकळ्या आलेल्या आहेत. हे सुद्धा कसं विणायचं याचासुद्धा व्हिडिओ आलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर एकदा नक्की चेक करा. पाहू शकता किती सुंदर आहे. त्याच्यानंतर ही छोटीशी मिनी पर्स, याच्यामध्ये तुम्ही कॉईनसुद्धा ठेवू शकता किंवा लहान मुलीला किंवा बाहुलीच्या हातामध्ये द्यायला पण खूप छान वाटते. किंवा याच्यामध्ये एक किचनची रिंग टाकून तुम्ही हे छोटंसं किचनसुद्धा यूज करू शकता. याचे भरपूर सारे यूज आहेत. तुम्ही रूम डेकोरेशनसाठी सुद्धा याला वापरू शकता. तर पाहू शकता ह्या सुंदर अशा छोट्या छोट्या वस्तू किती सुंदर दिसत आहेत. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.